आता तुमचा पोरींचा गोळा तुमचा वेगळा आहे, बरोबर आहे. आता ही पोरांचा आहे, पण लक्षात घ्या, आता ही मला पोरांचाच पाहिजे, मी पोरींचा टाकून चालेल का? नाही चालणार, बरोबर आहे. आता समोर लक्ष द्या, ही गोळा आहे, समोर हे हात आहे तुमचा, बरोबर आहे ना, हे हात आहे, बरोबर आहे. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, गोळ्याच्या ग्राउंडवर आल्यानंतर पहिले थोडी बॉडी वॉर्मअप पाहिजे, थोडी बॉडी गरम पाहिजे, बरोबर आहे. जर डायरेक्ट गोळा टाकला, कुठं हात पिचाकला, कुठं काय झालं, त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही, ती तुम्ही स्वतः आहे, बरोबर आहे ना. काय करायचं, थोडी बॉडी गरम केली, सरळ मार्गी खाली बसायचं, मास्तरनं न सांगता खाली बसला, हात मातीत घसकटलं आणि हात झिंजडलं, संपला विषय, बरोबर आहे. हात राट झाला तुमचा, आता गोळा घसरणार आहे का? नाही घसरणार. तुम्ही काय करताय, आलं का डायरेक्ट गोळा घ्यायचा आणि टाकायचा. काय घाम गोळ्याला हाताला तुमच्या घाम आलेला असतो किंवा हात ओलं झालेलं असतं ते, किंवा हाताला तेलकट पदार्थ काय तर लागलेला असतो, बरोबर आहे ना. गोळा फसणारच आहे ना. त्यामुळे काय करायचं, आलं की पहिलं मातीत हात घट करायचं आणि परत टाकायचं. काय होतंय, खराब होतंय, परत धुयायचं रूमवर जाऊन, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा पुढं, हा तुमचा हात आहे, बरोबर आहे, हात आहे, कोणाची नाही, काँग्रेस. स्थापना सांगा राष्ट्रीय काँग्रेसची, किती? 85. तारीख 28 डिसेंबर 1885 साली कुठली झाली? राष्ट्रीय सभेची स्थापना झाली, बरोबर आहे. आणि राष्ट्रीय सभाच पुढं काय झाली, काँग्रेसमध्ये, किंवा काँग्रेस थोडक्यात ते पुढं पुढं काँग्रेस नाव पडत गेलं, बरोबर आहे. आलं लक्षात? आता ही तुम्ही अभ्यासाच्या ह्यानं घ्यायचं, कळलं. आता समोर लक्ष द्या, ही 5 बोट आहेत हाताला, बरोबर आहे. ह्या पाचही बोटाचा यूज तुम्हाला कशासाठी करायचा आहे? गोळा टाकण्यासाठी करायचा आहे, बरोबर आहे. आता समोर लक्ष द्या, तुम्हाला घट्ट येते का हाताला? कुऱ्हाड वापरली तुम्ही, कुठं टिकाव मारलं, कुठं कुदळीनं काम करायला गेला, कुठं काय करायला गेला, तुम्हाला हाताला घट्ट पडतात का? पुरे खुरपाय गेलंय कोण तुमच्यातलं? गेलाय ना? हां, जी गेले असेल तिला माहीत असेल. हाताला घट्ट पडतात, बरोबर आहे. बरोबर या सेंटरला घट्ट पडतात बघा, आहे का? इथं दिसतंय का थोडं थोडं? हां. आता इथं ज्या ठिकाणी तुम्हाला घट्ट पडतात ना हाताला, 1 2 3 4, बरोबर ह्या सेंटरला काय करायचं तुम्ही, ह्यो गोळा टच करायचा. केला का टच? आता हात ओपन आहे दोन्हीकडे बाजा, बरोबर आहे. फक्त मी घट्ट पडणारा जागा टच केलाय, आलं लक्षात? पाठीमागनं हाय अशी बोटं लावायची, लावली का? पाची बोटं लावली मी, लावली. आणि परत काय करायचं, ह्या साईडनं फक्त अंगठा टच करायचा. कशासाठी? गोळा हलू नये, गोळ्याचा बॅलन्स राहावा म्हणून. केलं बरोबर? पोझिशन घेतली, घेतला गोळा, राईट. आता बघा गोळ्याकडे चेक करा, 50% गोळा शिल्लक आहे का? 50% गोळा ओपन ठेवला मी, बरोबर आहे. तुम्ही काय करता माहिती आहे का बघा, काय काय जण असंच धरते डायरेक्ट, त्याला मिठीच मारते ते, कळलं का? असं करू नका. हे ना काय होतं माहिती आहे बघा, तुम्ही ट्राय करून बघा, असा गोळा पकडून आणि असा गोळा पकडून बघा, लोड कुठल्या ह्याला येतोय पोझिशनला, ह्या पोझिशनला 100% लोड आहे, 100% लोड आहे, आलं लक्षात? मात्र ह्या पोझिशनला लोड अजिबात नाही.
नॉर्मल आहे, बरोबर आहे. ही धरला, पोझिशन चेक करा, बरोबर कानाच्या खाली गोळा लावायचा, लावला. परत काय करायचं, ही जे हात आहे तुमच्या समोर लक्ष द्या, ह्या हाताचा टो असा वर नाही पाहिजे, बघा ही वर आहे दिशा, बरोबर आहे. किंवा असा खाली पण नाही पाहिजे, ही खाली आहे दिशा, बरोबर आहे. किंवा तिरकी पण नाही पाहिजे. बघा ही धरला मी बरोबर कानाखाली लावला, 90 डिग्री केली मी, बरोबर आहे. 90 अंशाचा कोन माहित आहे ना, हे तर 90 अंशाचा कोन तयार करायचा झाला. आणि ही माझ्या हाताचा टो कोणीकडे आहे बघा, आता चेक करा, सरळ पुढे आहे का, बरोबर आहे ना, ह्याच रेंजला आहे. आता मी काय करणार आहे बघा, हिथं धरलाय मी. आता सगळ्यात मोठी चुकी तुमची हित आहे बघा, काय चुकी आहे, हिथं धरलाय ना गोळा मस्त चांगला मारतोय किंवा पोरगी पण मारते चांगला, पण हिथं धरलेला गोळा ती काय करते माहिती आहे का, हाय असा, हा बघा, हाय असा असा पुढे काढते, बरोबर आहे, बरोबर आहे. आता लक्षात घ्या, मी हाय असा गोळा पुढे दाबलाय, हाय असा दाबलाय का नाही, तुम्हाला एकच काम करायचं आहे, हिथनं गोळा उचलला की हा हात आहे तुमचा, की फक्त कॉर्नर चेंज करायचा आणि असा वर उचलायचा. सरळ केला का हात मी, ही सरळ आला बघा, हिथनं माझा कानापाशी येणार, कानापासून डोळ्यापाशी येणार, बरोबर आहे. आणि डोळ्यापासून सरळ रेषेत पुढं असा वर जाणार. मात्र ही हात जे असा होता ती मी काय केलाय, असा फिरवलाय, बरोबर आहे. आलं लक्षात तुमच्या? थोडक्यात मी 90 अंशात फिरवलाय, बरोबर आहे ना. ही आहे ती माझा अँगल कसा होणार आहे, हे होणार आहे, झाला का 90 अंश, बरोबर आलं लक्षात, लक्षात आलं का तुमच्या? बघा असा आहे तो असा झाला, बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही असा पकडलाय तो हात असा झाला पाहिजे, कळलं. आता बघा एक गोळा मारतो मी, चेक करा पोझिशन, धरला, पोझिशन घेतली, रेडी सेट गो, केला का पुढं, टाकला का बरोबर, कळलं का तुम्हाला? ही जी पोझिशन आहे ही पोझिशन गांडवायची नाही. दुसरी गोष्ट अजून एक सगळ्यात महत्त्वाची, ह्योच थ्रो करताना मुलांचं काय होतं, आता पोरींचं सांगतो तुम्हाला, काल बघितलं मी बऱ्याच मुलींचं, तर काय करते मुली सांगतो तुम्हाला. ही धरलाय ना, पोझिशन क्लिअर आहे, हात पण क्लिअर आहे, बघा हात पण क्लिअर आहे, फक्त बघा थ्रो काय आहे. रेडी सेट, ह्यो थ्रो आहे. काय केलं मी, गोळा खाली मारला आणि काय केलं, त्याला मर्यादित ठिकाणी पोचण्याचं अंतर दिलं. मर्यादित म्हणजे काय, मी त्याची जागा मर्यादित केली, लक्षात घ्या, जागा मर्यादित केली म्हणजे काय, मी ह्या पोझिशननं गोळा खाली मारते किंवा मारतोय म्हणजे काय होणार आहे, माझा गोळा कुठं तर हिथंच पडणार आहे, बरोबर आहे. पण ज्या वेळेस मी गोळ्याला असा तिरका फ्लो देणार आहे वर सरळ रेषेत तिरक्या, त्यावेळेस काय करणार आहे, गोळ्याला त्याला तुम्हाला ही होणार नाही, त्याचं जागा किंवा ती पडण्याचं ठिकाण मर्यादित होणार नाही, त्याला ओपन स्पेस राहणार आहे, बरोबर आहे. मग लक्षात ठेवा, ह्या पोझिशननं तुम्ही जर ही खाली मारत असाल, लक्षात घ्या ही जी आहे नाही, आता मगाशी तुम्हाला काय सांगितलं मी, हिथं आपण आलतो, बरोबर आहे, हिथं खाली हिथं वर करायचं आहे. आता ही वर केलेलं समोर लक्ष द्या, ही जी वर हात आहे ती तुमचा आता खाली नाही आला पाहिजे. म्हणजे बघा हिथंच सगळा खेळ आहे.
ह्याच ठिकाणी सगळा खेळ आहे गोळ्याचा. इथं तुम्ही काय करताय, इथं ही खाली मारताय, म्हणजे हिथनं तुम्ही वर आला, हिथपर्यंत तुम्ही क्लिअर झाला, पण आता हिथं परत तुम्ही खाली चाललाय, तर हिथं खाली नाही जायचं. ही जी आहे ना हाय असं ठेवायचं, हाय अशी बोटं तिरकी पाहिजे ती, आणि पोझिशन पुढं वर उचलला पाहिजे थ्रो. बघा आता चेक करा, घेतला, पकडला, पोझिशन घेतली, सेट, तो मारला, संपला विषय. एवढंच करायचं आहे, पुढे जाणार आहे. आता अजून एक नवीन प्रकार अनुभवास आलाय बघा, अजून एक नवीन पोरांमध्ये, खास करून पोरांमध्ये. बघा पोझिशन चेक करा पोरांची, म्हणजे इथून स्टेपिंग घेतात, पण मी तुम्हाला जागेवर टाकून दाखवतो. बघा हे पकडायचा, पोझिशन घ्यायची, सेट गो, जोरात टाक गण्या, गोळा गोळा जोरात टाक. गण्याने यायचं काय करायचं, काय केलं मी सांगा बरं. आता खाली नाही मारला, इकडे चेक करा, मी ही जी माझी मान आहे ना त्याच्या वरनं गोळा काढलाय, बरोबर आहे. हे अवघड आहे का सोपं आहे? चुकून जर इथं ठोका बसला बारक्या मेंदूवर तर गडी राहील का? नाही राहणार, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, हिथनं काढायचा नाही आपल्याला गोळा, कळलं का? की इथं धरला, लक्षात घ्या, साधी सोपी गोष्ट आहे. हिथं पकडलाय ना, बरोबर इथं धरलाय, हिथंच पुढं आलोय ना, ह्या स्टेजला आलोय. बघा ह्यो हात आहे ना, ह्यो शोल्डर, ह्यो शोल्डर, ह्यो जोरात मागं वाढला, आपोआप बॉडी वरच्या दिशेला आली, आली का नाही? बघा पोझिशन घेतली, सेट गो, आलो वर आलो, बरोबर आहे. आणि हिथनं हाय असं काय केला, जोरात पुढे उचलला आणि बरोबर कंबर वर घेतली, आलं लक्षात? गोळा आपोआप पुढे जाणार. तुम्ही काय करताय, हिथं आला, तुम्ही इथे कुठं आहे, हिथं आला, असलं करू नका. लक्षात घ्या, तुमची कंबर इथं कायम स्ट्रेट पाहिजे, स्ट्रेट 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 म्हणजे काय, थोडा बाक पाहिजे, कळलं का? चेस पाठीमागं झुकलेली पाहिजे, पाठीमागं, पुढं नाही, थोडी पाठीमागं पाहिजे. बघा मुवमेंट, सेट रेडी सेट, ही मुवमेंट पाहिजे, लक्षात घ्या. 100% गोळा पुढे जाणार आहे. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, आता बऱ्याच जणांची अडचण काय आहे, मग सर जरा काय होतंय, पाय टाकतो इथं, तो सरळ पुढं आहे आणि गोळा मारतो इकडं, नाही गोळा जाणार. परत काय होतंय, पाय ठेवतो इथं, सरळ पुढं टो आहे आणि गोळा मारतो इकडं, तो म्हणजे पायाचा टो, तुमच्या पायाचा टो पुढं आहे, टो समोर आणि गोळा मारतो इकडं, ताकद लागणार नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर इकडंच गोळा मारायचा ना, सरळ मार्गी तिरका उभा राहा, पोझिशन घे, सेट, पुढे ये, तो येत आहे, इकडंच गोळा मार, बरोबर आहे. मग त्याच्यापेक्षा असं तिरका मारण्यापेक्षा सगळ्यात सोपं आहे ना, मध्ये उभा राहा, सरळ पुढे ये, इथं पाय ठेव आणि सरळ पुश कर, गेला गोळा पुढं. अडचण आहे का? बघा चेक करा, घेतली पोझिशन, नॉर्मल टाकतो. रेडी, सेट, संपला विषय. काय केलं एक्स्ट्रा? सहज गेला गोळा. तर लक्षात घ्या, तुमच्या हाताची मुवमेंट, हात उठण्याची मुवमेंट आणि तुमच्या टूची मुवमेंट एकत्र झाली की 100% गोळा पुढे जाणार आहे. फक्त लक्षात घ्या, ज्या चुका सांगतोय त्या टाळायच्या. कुठल्या? गोळा खाली मारणं. आता नवीन तुम्हाला मागाशी काय सांगितलेलं मी, अजून एक प्रकार डोक्याच्या वरचा आला, बरोबर आहे. आता अजून एक प्रकार आलाय, महाभयंकर प्रकार. बघा पुढचा प्रकार. ही गोळा घेतला, बघा मास्तरनं सांगितलंय गोळा बरोबर इथं ठेवायचा, तर मास्तरने इथं सांगितलं इथंच ठेवायचं, इथंच ठेव, पण हितला हिथं येऊ देऊ नको. कुठं? पूर्ण बोटावर येऊ देऊ नको. लक्षात आलं? हिथनं तुमचा गोळा हल्लाच नाही पाहिजे. जिथं तुम्ही ठेवलाय ना तिथनं गोळा पुश उस्तवर टाकुस्तवर हल्ला नाही पाहिजे. तुम्ही काय करताय, हिथं ठेवलाय ना हिथं लूज करताय, आपोआप गोळा तुमचा बोटावर येतोय आणि पाठीमागे निघतोय, किंवा टाकल्यानंतर फिरत जातोय. फिरत कसा जातो बघा, चेक करा. पुशन घेतली, बोटावर गोळा आल्यावर काय होतं बघा. रेडी, सेट. काय केलं मी? बोटावरनं गोळा टाकला, बरोबर आहे, बरोबर आहे ना? आता लक्षात घ्या, पुश बसत नाही, ताकद लागत नाही, बरोबर आहे. समोर लक्ष द्या. तुम्हाला काय करायचं, साधं सोपं, हिथं धरलाय ना गोळा, हिथनं हलू द्यायचा नाही. पकडला, पुशन घेतली, रेडी, सेट, संपला विषय. ही सहज आहे, ही सहज मुवमेंट आहे, हा सहज गोळा टाकायचा आहे, कळलं? आता अजून एक महत्वाची बघा, आता काय काय जण काय करतात बघा, म्हणजे त्यांना काय वाटतंय, असा गोळा धरला की आउट ऑफ जातोय. कसा? असा गोळा 100% आउट ऑफ जाणार आहे, बरोबर आहे, जाणार आहे, पुन्हा जाणार आहे. ज्याला ताकद आहे त्याचा जाणार आहे, कारण हा जो थ्रो आहे ती सगळा ताकदीचा आहे, लक्षात ठेवा. हा जो थ्रो आहे तो सगळा ताकदीचा आहे. बघा असा धरलाय मी, जर गोळा तुम्हाला टेक्निकनं टाकायचा असेल तर मात्र लक्षात ठेवा, हा स्पेस तुमच्या बोटाच्या मध्ये, हाताच्या मध्ये राहायलाच पाहिजे. बसतात का बोटं? चारही बोटं माझ्या मध्ये बसतात, बरोबर आहे. राहिला का स्पेस? ज्याचा ताकदीवर टाकायचा आहे त्याचा राहिला नाही तरी चालते, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, ही एक मुवमेंट चेंज करा. आता हे टाकला मी, जाईल बऱ्यापैकी, एवढा जाऊ शकत नाही, बरोबर आहे. पण तोच मी टोवर टाकला, बघा ह्या टोवर सांगितलेला टोवर टाकला. रेडी, पोझिशन, सेट, तो पुढे जाणार आहे, बरोबर आहे. हा फरक आहे, लक्षात ठेवा, इथला हा फरक आहे, लक्षात घ्या. इथं ज्यावेळेस तुम्ही गोळा टेकवणार आहे त्यावेळेस काय होणार आहे, तुमच्या सगळी ताकद हातातली इथं लागणार आहे आणि गोळा पुढे जाणार आहे. आणि लक्षात दुसरं घ्या महत्वाचं, गोळा टाकताना जो तुम्ही श्वास घेतलाय, तुम्ही इथं श्वास घेता, बरोबर आहे, इथं श्वास घेता तुम्ही, बरोबर आहे ना, पोट पॅक केलेलं असतं. ज्यावेळेस इथं एंडिंग पॉईंटला येता तुम्ही आणि गोळ्याचा थ्रो करता त्यावेळेस एकच डोक्यात ठेवायचं, आपल्याला काय करायचं आहे, तोंडा वाटे आणि नाका वाटे दोन्हीच्या वाटे काय करायचं आहे, तुम्ही जी पोटात हवा भरली ती काय करायची आहे, बाहेर फेकून द्यायची आहे. थोडक्यात काय, श्वास घेतलाय, श्वास घेतलाय, बरोबर आहे, आणि मला बाहेर फेकायचं आहे, तर मी काय करणार आहे, पुश जोरात देणार आहे आणि त्याच्यासोबत आवाज पण काढणार आहे, बरोबर आहे, तरच ती तुमची हवा निघणार आहे. तुम्ही काय करताय, हे बघा, पोझिशन घ्यायची, पुढे यायचं, नुसतं करायचं, असं करू नका. आवाज येऊ द्या, आवाज, जेवढा आवाज तेवढा गोळा लांब. आवाज म्हणजे काय लक्षात घ्या, तुमची पूर्ण ताकद गोळ्याला लागती, पूर्ण झटका प्रेस होतोय आणि गोळा पुढे जातो. तुम्ही काय करताय, ती करतच नाही, यायचं नुसतं उभा राहायचं आणि मारायचा, लाज वाटू देऊ नका, बरोबर आहे. गोळा लांब गेला का हसणारी बंद होणार आहेत, बरोबर आहे. तुमचा आवाज वेगळा निघतोय, आवाज कसा तरी निघतोय, घशातनं खरखर करतोय, अरे होऊ दे, पण तुझा गोळा गेला वाढला की तो हसणारा तुला आपोआप बंद होणार आहे. आलं लक्षात? तुझा गोळा वाढला की त्याला पण लाज वाटणार नाही, म्हणणार लागा ही वराडती तीच खरं आहे, याचा गोळा लांब जातोय, आपला बी जायला आपण बी वराडलं पाहिजे. आलं लक्षात? वराडलं पाहिजे म्हणजे काय लक्षात घ्या, त्याचा पण नियम आहे. त्याचा नियम काय आहे, तुमचा थ्रो आणि तुमचा आवाज दोन्ही गोष्टी संघ काढल्या पाहिजे त्या, नाहीतर निस्ताच गोळा टाकलाय आणि पोझिशन घेतली, गोळा गेला पुढं आणि मग हा करतोय, उपयोग नाही. किंवा गोळा इथंच आहे हा असं करतोय, अजिबात नाही. मुवमेंट क्लिअर झाली पाहिजे, लक्षात घ्या. मुवमेंट क्लिअर म्हणजे काय, बघा पोझिशन चेक करा. हा पकडला मी, रेडी सेट गो, हा मारला मी, हा लक्षात, ही मुवमेंट क्लिअर झाली म्हणजे मी बरोबर ह्या झटक्याला आवाज मारलाय, बरोबर आहे. ही एक लक्षात ठेवा, अजिबात गोळ्याला कुठलीच अडचण येणार नाही. ओके, चला टाकायला सुरुवात करा, पोरं घ्या गोळू.